आपण राहतो तर त्या एरियामध्ये मतदान जास्तीत जास्त वाढावं. त्यामुळं आजचं माझं म्हणजे अपील तुम्हाला सगळ्यांना एवढंच आहे की शहरी भागामध्ये मतदानाचा टक्का हा फार कमी होताना दिसतो. का होतो त्याला अनेक कारणं असू शकतात की लोकांना सुट्टीचा दिवस वाटतो म्हणून जातात किंवा ते मतदान गांभीर्यानं घेत नाहीत किंवा काय करायचं आहे मतदान करून, शेवटी आमची कामं तर होणारच नाही, हे निवडून आले का, हे निवडून आले का, ही मानसिकता लोकांची मध्ये झाली होती. पण आता लोक खूप सतर्क झालेले आहेत. त्यांना माहिती आहे माझं जर एक मत राहिलं तर पुन्हा मी 10 वर्ष मागं जाणार आहे. आज माझा जन्म कोल्हापूरमधला आहे, मी कोल्हापूरचीच लेक आहे. मी जसं बघतीये तसंच अजून पण 35 वर्ष मागे जसं कोल्हापूर होतं अजून सुद्धा तसंच आहे कोल्हापूर. आणि मला नाही वाटत की आता माझी मुलं झालेली आहेत आणि त्यांनी सुद्धा तेच कोल्हापूर इथून पुढे बघावं. मला असं वाटतंय माझी मुलं बाहेर शिकायला जाण्यापेक्षा त्यांना दर्जेदार उत्तम शिक्षण इथंच मिळावं, चांगल्या नोकऱ्या इथं मिळाव्यात. 2019ला याच विद्यमान आमदारांनी सांगितलेलं IT park उभं करणार, बेरोजगारांना रोजगार देणार, भरपूर मला अनुभव आहे, आणि एकही नोकरी कुणालाही मिळाली नाही. हे दुर्दैव आहे. मग एवढ्या तुमच्या शिक्षण संस्था आहेत, तुमचे एवढे हॉटेल्स आहेत, पण तुम्ही ग्रामीण भागातल्या एकाही व्यक्तीला नोकरी दिली नाही. बरं, IT park काढला नाही, अजूनही मुलं शिकतात आणि बाहेर नोकरी करायला जातात. म्हणजे तुम्ही खोटी आश्वासनं देऊन त्यावेळेस लोकांच्याकडनं मतं घेतलात. आणि आजही जर तुम्ही त्यांचा जाहीरनामा बघितला तर आजही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तेच आहे की आम्ही IT पार्कचं काम लवकरात लवकर चालू करणार, बेरोजगारांना रोजगार देणार. म्हणजे पुन्हा एकदा लोकांच्या भावनिकतेला हात घालायचा, त्याच त्याच गोष्टी सांगायच्या, लोकांना एक खोटं स्वप्न दाखवायचं, एका स्वप्नावरती विश्वास ठेवायला लावायचा आणि मग पुन्हा त्या मतांचं राजकारण करायचं आणि पुन्हा 5 वर्ष स्वतः घरी बसून राहायचं. या 18 वर्षाचा हिशोब ते कधी देणार आहेत? इतके वर्ष सत्तेत आहेत तर त्यांनी काय केलं याचा हिशोब ते कधी देणार आहेत? राज्य लेवलच्या गोष्टी आणि देश लेवलच्या गोष्टी आता माणसाला नको आहेत. माझ्या दारात जे वाढून ठेवलंय त्याच्याबद्दल पहिला बोला आता लोक म्हणतायत, त्याचा हिशोब ते कधी देणार आहेत? ते हिशोब द्यायला तयार असतील तर आमची काहीच हरकत नाही. लोकशाही आहे, तुम्ही कोणाला मत टाकायचा हा तुमचा स्वतःचा अधिकार आहे. पण इथे तर त्यांचा दबाव असा चाललाय की खोटं वाटेल तुम्हाला मी जर सांगितलं तर, मी जेव्हा जाते सगळीकडे फिरायला तर जे गोकुळचे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती शपथा घेऊन मतदान करायचं आणि आमचा प्रचार करायचं, असं ते भोळ्या बाबड्यांचं काय म्हणतात त्याला, जे आपला विश्वास असतो, जो देवावरती आपण विश्वास ठेवतो, त्या विश्वासाचा असं ते भांडवल करून घ्यायला लागलेलं आहे. आणि हे मी नाही म्हणत आहे बरं का, हे त्या लोकांच्याकडनं झालेल्या व्यक्त भावना आहेत खुल्या व्यासपीठावरती. हे दुर्दैव आहे.
आपला अधिकार आहे जाऊन लोकांच्याकडे मत मागणं. आज आम्ही उमेदवार आहोत तर आम्ही तुमच्याकडे मत मागायला येणार, पण जेव्हा आपण एखाद्या मागणाऱ्याच्या भूमिकेत असतो तेव्हा मला असं वाटतं आपल्याकडे ती विनम्रता पाहिजे की मी काम केलेलं आहे, माझ्या सरकारनी काम केलेलं आहे, तो विश्वास संपादन केलेला आहे आणि त्या विश्वासावरती आम्ही तुमच्याकडे मत मागायला येतोय. आणि हा विश्वास तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेला आहे. आज गेले इतके वर्ष मी असो, अमल साहेब असो, मुन्ना साहेब असो किंवा यापूर्वी अप्पा असतील, या सर्वांनी जे काम केलेलं आहे ते तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. अगदी मी तर म्हणेन की मी शेवटला आले सगळ्यांच्यापेक्षा राजकारणामध्ये, तरीसुद्धा मला ज्या ज्या जी म्हणजे मला ज्या भूमिका मिळाल्या निभवायला किंवा एक अध्यक्ष म्हणून जी माझी भूमिका होती जिल्हा परिषदेची, ती मी कुठंही अशी चुकीची भूमिका निभावलेली नाही आहे. आज गोकुळची संचालिका म्हणून जेव्हा मी हे पद घेतलेलं आहे तर त्या पदाचा सन्मान ठेवणं तितकंच माझं काम आहे आणि ते मी करतेय. मी कुठेही मला पद मिळालंय म्हणून मी हवेत आहे किंवा मी काम करत नाहीये किंवा माझा नवरा माझं काम करतोय असं तुम्हाला कधीही दिसणार नाही. आमदार साहेब असताना अमल साहेब त्यांनी त्यांची कामं चोखपणे केलेली आहेत, त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. 1100 कोटीची कामं त्यावेळेस दक्षिणमध्ये केलेली, पण कालखंड फक्त 5 वर्षाचा होता. 5 वर्षाच्या कालखंडामध्ये सगळीकडे कामं होऊ शकत नाहीत आणि तरी सुद्धा 1100 कोटीचा फंड आणणारा त्यावेळेस महाराष्ट्रातला पहिला आमदार अमल महाडिक होते. आम्ही जेव्हा जेव्हा जबाबदाऱ्या घेतल्या, ज्या ज्या लोकांनी दिल्या त्या त्या आम्ही प्रामाणिकपणे स्वीकारल्या आणि प्रामाणिकपणे त्याच्यासाठी काम केलेलं आहे. आज कोणीही उठून ना माझ्यावरती बोट दाखवू शकतं माझ्या कामावरती, ना अमल साहेबांच्या कामावरती, ना मुन्ना साहेबांच्या कामावरती कोणी बोट दाखवू शकतं की या कामामध्ये ही व्यक्ती कमी पडलेली आहे. आमचं संपूर्ण कुटुंब हे समाजासाठी राबलेलं आहे. अप्पांच्यापासून मला वाटतं आज आम्ही दुसरी पिढी समाजात वावरतो आणि समाजासाठी काम करतो, कारण कुठेतरी ती मूल्य आमच्यामध्ये पेरली गेलेली आहेत, ती आम्हाला घरी स्वस्थ बसून देत नाहीत आणि म्हणून आम्ही काम करतो. कारण इतके वर्ष एखादं कुटुंब जेव्हा समाजात काम करत असतं तेव्हा समाजाला त्या कुटुंबाकडून एक अपेक्षा असते आणि म्हणून त्यांच्याकडे नेतृत्व सोपवलं जातं, मग त्यांच्यानंतर मुलाकडे असं. पण त्या कुटुंबावरती एक विश्वास आलेला असतो माणसाचा आणि म्हणून माणूस त्यांच्याकडनं अपेक्षा करत असतं. आणि मला असं वाटतं की जर आम्ही त्या अपेक्षांना पूर्ण करू शकलो असलो किंवा तुमच्या मतावरती जर आम्ही खरं उतरू असा तुमचा विश्वास असेल तर येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्याच्यासाठी सर्वांनी बाहेर पडा. अमल साहेबांचं चिन्ह हे कमळ आहे, कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमचा सर्व आशीर्वाद रूपी मतदान हे अमल साहेबांना द्याल. एका मताबरोबर घरातली 4 मतं किंवा शेजार पाजारची 4 मतं, कॉलनीतली 4 मतं सोबत घेऊन याल अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते. आणि खूप उशीर झालेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.